नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच वर्षांपासून जवळजवळ चॅनल चालू केल्यापासून आहे ना, एक महत्त्वाचा कंटेंट आपल्याकडनं सुटत होता, तो म्हणजे समाउत्सव किंवा लोटण्यांचा लोटणी उत्सव. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमधून आपण दाखवणार आहोत की लोटण्या म्हणजे काय किंवा समाउत्सव म्हणजे काय. स्पेशली जो समाउत्सव साजरा केला जातो किंवा ज्या लोटण्या पालखीच्या लोटण्या घेतल्या जातात तर त्या खास करून भंडारी समाजामध्ये म्हणजे आमच्या समाजामध्ये घेतल्या जातात. त्यानंतर आता इतर समाजामध्ये सुद्धा घ्यायला सुरुवात झालेली आहे. आज आपण दाखवणार आहोत माझ्या राहत्या गावामध्ये म्हणजेच वरचापाटमधील श्री भैरी व्याघ्रांबरी देवीचा समाउत्सव, लोटण्यांचा उत्सव. सो एकंदरीत हा समा उत्सव, लोटण्यांचा उत्सव काय आहे किंवा पालखी रेटारेटी म्हणतात काही ठिकाणी, तर पालखीची रेटारेट म्हणजे काय किंवा पालखी लोटणी म्हणजे काय, ह्याबद्दलचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आज आपण आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. सो व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडे तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर ही अशी लाकडी पालखी आहे, ज्या लाकडी पालखीसोबत आहे ना आमचा यजमान वरचापाट गाव आणि इतर 13-14 गावांच्या यावेळेला मला वाटते की चिट्ट्या उडवल्या गेल्या होत्या. ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवतो मी की कशा प्रकारे चिट्ट्या उडवल्या जातात, नंबर काढले जातात. तर एकंदरीत 13-14 गावांसोबत हा समाउत्सव आता याच्या पुढे खेळला जाणार आहे. सो व्हिडिओवरती तुर्तास बनून राहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल की समाउत्सव म्हणजे काय आणि लोटण्या कशा घेतल्या जातात.
देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरपासून हा भंडारी समाजाने जपलेला खेळ आहे. हा खेळ ह्याच्यात स्पर्धा नाही आहे किंवा बक्षीस नाही आहे, पण इथे समाजाची तरुण सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी चांगल्या प्रकारे आपले तब्येत जपण्यासाठी हा खेळ आहे. आणि त्या खेळाचा प्रदर्शन म्हणजे हे लोटणी हा प्रकार आहे. आमच्या इथे 16 गाव, गुहागर तालुक्यातील 16 गाव भंडारी समाजाचे आहेत आणि 16 गावांविरुद्ध आज एक आमचा वरचापाट हा गाव सगळ्यांजवळ लोटणी गेला. आणि हा लोटणी या प्रकारात म्हणजे ताकदीचा म्हणजे हा खेळ असल्यामुळे आमचा उमेदवार हा पाठी येणार, म्हणजे हा इथं एकमेकांना लढताना पाठी न येणे हाच विजय असतो.
या ठिकाणी जाहीर करायचं आहे. नंबर 1 ज्यांच्या हातामध्ये 1 नंबरचं कॉईन सापडलं असेल, नंबर 1 खालचा पाट गोयथळे, नंबर 1 खालचा पाट गोयथळे, गोयथळे मोरे, नंबर 1 खालचा पाट गोयथळे मोरे.
तर मित्रांनो, मगाशी जे नंबर काढण्यात आले लॉट्स पद्धतीने, तर ते अशा प्रकारे असतात. ज्याच्यामध्ये आता 1 नंबरला तुम्ही बघताय, 2 नंबरला, 3 नंबरला, असे प्रत्येक जवळजवळ आज आता या ठिकाणी 14 ते 15 गावं या समा लोटणी उत्सवासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. आता थोड्याच वेळात म्हणजेच साधारण 10-11 वाजता हा कार्यक्रम चालू होतो आणि त्यावेळेला तुम्हाला लोटण्या कशा घेतल्या जातात ना, तर त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या वरचाभट गावाची श्री भैरी व्याघ्रांबरी देवीची जी सहाण आहे ना, तर ती सहाण म्हणजे हे पद्माकर भोसले काकांचं घर. इथे आपली भैरी व्याघ्रांबरी देवीची पालखी बसले आणि आज जो सामा उत्सव म्हणजे लोटण्यांचा जो कार्यक्रम पार पडणार आहे ना, तर तो ह्या मैदानामध्ये पार पडणार आहे. ज्या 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 गावामधून ज्ञातीबांधव, भंडारी समाजाचे ज्ञातीबांधव येतात, तर त्यांच्यासाठी खास बैठक व्यवस्था अशी केलेली असते. गुहागर तालुक्याची अनोखी परंपरा म्हणजे समा उत्सव. महाराष्ट्रात मातीचा रंग बदलला की तेथील सणांच्या परंपरा बदलतात, उत्सव बदलतात, प्रथा बदलतात, परंतु हे उत्सव आजही वैशिष्ट्यपूर्ण आहेत. गावागावांमध्ये ग्रामदेवतेला गाराणे घालण्याचा आणि मर्दानी खेळ उघड्या पालखीबरोबर लोटणे घेण्याचा हे या उत्सवामधील विशेष आकर्षण असते. आजही वर्षभरात 5 ते 6 गावांमध्ये हा उत्सव पारंपरिकरित्या ग्रामदेवतेच्या साक्षीने पालखीसमोर साजरा केला जातो. समा उत्सवामध्ये प्रामुख्याने भंडारी समाजाला उत्सवाबद्दलची मोठी उत्सुकता असते. सन 1890 साली सुरू झालेला हा उत्सव म्हणजे पालखीबरोबर लोटणे घेण्याचा प्रकार श्रद्धेने भरलेला असतो. तरी चित्तथरारक, आव्हानात्मक, अंगावर शहारे आणणारा लोटण्यांचा हा प्रकार आहे. 1890 पासून या उपक्रमास सुरुवात झाल्याचे वयोवृद्ध सांगतात.
नंबर 4.
प्रामुख्याने भंडारी समाज ज्या भागांमध्ये राहतो त्या ठिकाणी समा उत्सव साजरा केला जातो आणि येथील तरुण मंडळी आपली शक्तीपणाला लावत या खुल्या पालखीबरोबर लोटणे घेतात. समाज या भावनेतून समाजाने मान्य केलेल्या उपक्रमात सहभागी होतात. देवीच्या पालखीप्रमाणे असणाऱ्या देवता नसलेल्या लाकडी उघड्या पालखीला दोन्ही बाजूने लोटण्याची स्पर्धा होती. ज्या गावात समा उत्सवाचे आयोजन केले जाते ते गाव इतर गावांना निमंत्रित करते. या यजमान गावाशी इतर सहभागी गावातील तरुण मंडळी लोटणे घेतात. यामध्ये प्रथम लोटणी घेणाऱ्याला भवानीचा मान असे म्हणतात.
नंबर 2 अस्मित सचिन साखरकर.
तर काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला की नाही? अहो आवडलाच असेल, त्यात काय प्रश्नच नाही. कसं आहे, गुहागर तालुका म्हटलं ना की एक अनोखी परंपरा या ठिकाणी जपली जाते आणि ती म्हणजे समा उत्सव, लोटणीचा उत्सव. सो त्याबद्दलचा आपला आजचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही गुहागरची परंपरा, गुहागरची अनोखी परंपरा समा उत्सव लोटणी उत्सवाची ही लोकांपर्यंत पोहोचेल.
आणि अदरवाईज जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.